सोलापूर हद्दवाढ भागातील मुळेगाव रोड प्रभाग क्रमांक अकरा मधील सर्वोदय नगर येथे गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून बंदिस्त गटारे, ड्रेनेज लाईन, सांडपाण्याची कुठलीच सुविधा नसल्याने गटारीच्या साचलेल्या घाण पाण्यामुळे मच्छरांचे प्रादुर्भाव वाढून नागरिकांचे आरोग्यास धोका निर्माण झाला होता. अशाच अनेक अडचणी बाबत बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेला माहिती मिळाल्यानंतर संघटनेचे संस्थापक श्री दयानंद बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेच्या वतीने महानगरपालिकेला निवेदन देऊन परिस्थितीचे गांभीर्य लक्षात आणून दिले.
गेलं तर सुद्धा मडं उचलायला माणसं येत नाही तिथं चिखलाला बघून शिनी. आमची विनंती आहे की एवढं गटरचं एवढं करायला पाहिजे. आमचे सगळे टॅक्स बिक्स क्लिअर असून सुद्धा आम्हाला सरकार आम्हाला इकडं बघी नाही. आमच्याकडं पाय मोडाले, चुकून हात मोडाले ते. आमची विनंती आहे, एवढं करा बघा सर.
बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने समस्याबाबत निवेदन देताच महापालिका आयुक्तांनी तात्काळ दखल घेतली. निवेदन देण्यात आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी झोन क्रमांक दोनचे अधिकारी मुळेगाव रोड प्रभाग क्रमांक अकरा मधील सर्वोदय नगर येथे जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यानंतर ड्रेनेज व नळाच्या लाईनचे सर्वेक्षण करण्यात आले आहे. येथील नागरिकांनी महापालिका आयुक्तांना विनंती केली आहे की या समस्या लवकरात लवकर सोडवून गरजेच्या मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात. तसेच बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेच्या माध्यमातून निवेदन देऊन समस्या सोडवल्याबद्दल त्यांनी संघटनेचे आभार मानले आहेत.
बहुजन हक्क संघटना अभियानतर्फे आम्ही हे आमच्या अडचणी सांगितलं होतं. त्यांनी हे लक्षात ठेवून मॅडमला पण इथे पाठवले होते आणि ते दवा
मारायला पाठवले होते.
दवा फवारणी मारायला पण पाठवले होते. हे लक्षात ठेवून हे पुढचे पण आमचे कामं हे करून द्यावं. आमची अडचणी आहे की ड्रेनेज लाईन इथं कुठंही नाही.
आम्हाला व्हावं
आमच्या इथं हे दोन बोळमध्ये नाही, हमीदा मस्जिदच्या बाजूच्या बोळात.
एवढं आमची विनंती.
मग हे आम्हाला करून द्यावं. रोड पण नाही इथं.